इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, Ratnagiri Oneमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण खेड तालुक्यातील पोसरे गावातील अत्यंत दुर्गम अशी असणारी सडेवाडी या सडेवाडीमध्ये आहोत आणि इथे येण्यापाठीमागचं कारण आहे की आज देशाला स्वातंत्र्य होऊन सत्तर पंच्याहत्तर वर्षे उलटून गेले आहेत. आज आपण विकासाच्या अनेक गप्पा ऐकतो, गावोगावं समृद्ध झालेत, अशा प्रकारच्या आपल्याला अनेक गोष्टी ऐकायला मिळतात, परंतु प्रत्यक्षरित्या पाहायला गेलं तर स्थिती परिस्थिती फार वेगळी आहे. या वाडीमध्ये गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या पाण्यासाठी या लोकांना वणवण भटकावं लागत होतं. यांना हंडाभर पाणी मिळवायचा म्हटला तर जवळजवळ एक किलोमीटरभर इथल्या महिला आपल्या डोक्यावरती खान हंडा घेऊन तिथपर्यंत जात होत्या, तरीसुद्धा त्यांना पूर्णतः आपली गरज भागेल एवढं पाणी उपलब्ध होत नव्हतं. मात्र गेली काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये इथल्या तरुणांच्या लक्षात आलं की आपल्या आई, आपल्या आजी यांनी अनेक कष्ट या पाण्यासाठी उपभोग भोगलेले आहेत आणि म्हणून आपण तरुणांनी काहीतरी येऊन पुढे केलं पाहिजे. म्हणून या तरुणांनी इथल्या काही वरिष्ठ ज्येष्ठांना सोबती घेऊन, संगाती घेऊन इथे एक वेगळा उप उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून आज आपण माझ्या मागे पाहताय की आपल्याला एक छोटासा जलप्रवाह दिसतोय. हा जलप्रवाह आज इथल्या महिलांना, इथल्या प्रत्येक नागरिकाला थोडंसं तृप्त करणारा असा आहे. आणि म्हणून हे नेमकं कसं झालं, इथल्या तरुणांनी कशा प्रकारे जिद्द मनाशी बाळगली, इथल्या ज्येष्ठांची त्यांना कशी साथ लाभली, नेमकी आज त्यांची अवस्था काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आपण सर्वप्रथम जाणून घेऊया इथल्या एका तरुणाची कथा, ज्यानं या लोकांना प्रेरित केलं आणि आपल्या स्वतःच्या कल्पनेतून हे चित्र सगळं साकारलेलं आहे. तो आहे विनायक झोरे, जे मुंबईला एका नोकरीनिमित्त राहतात. विनायक झोरे, तुमचं Ratnagiri Oneमध्ये स्वागत आहे. आज हा जलप्रवाह दिसतोय, काय सांगाल, तुमच्या नेमक्या डोक्यामध्ये काय कल्पना होती?
नमस्कार सर, या सह्याद्रीच्या कुशीत एक सडेवाडी, एक असं शेवटचं असं गाव जिथून सहा किलोमीटर आपण पाणी आमच्याकडे पाईपलाईनने येतं.
हम्म. हम्म.
आज इथे दहा ते पंधरा घरं आहेत आणि तिथे प्रत्येक माझी जी माणसं आहेत ती वयस्कर आहेत आणि त्यांची आम्ही मुलं आज मुंबईला एक पोट पाण्यासाठी गेलेलो आहे, तिकडे मुंबईसाठी तिकडे स्थायिक आहेत. पण इथे गावच्या लोकांना एक लांब बोरवेलने हापसं पाणी आणणं, ते तीन पाच पाच सहा सहा किलोमीटर पाणी आणणं एक अशी अवस्था होती. पण इथल्या तरुण मंडळीला आम्ही एकत्र घेऊन असणारं ग्रामपंचायतीचं पाणी आणि त्याच्यानंतर जी एक आठ वर्ष एक साखरगावच्या एका व्यक्तीने पा पा पाडलेली बोरवेल, ती आठ वर्ष बोरवेल आम्ही ती रिपेअर केली आणि त्याच्यानंतर जलवर्धिनी प्रतिष्ठानकडे आम्ही टच झालो आणि जे ग्रामपंचायतीचं येणारं जे पाणी आहे ते पाणी ते आमची एक पंचवीस हजार लिटरची विहीर आहे. त्याच्यानंतर आमची जी बोरवेल आहे तिच्या पर डे जो उपसा आहे तो तीन हजार लिटर आहे. त्याच्यानंतर आम्ही एक डोक्यात कल्पना आली आणि आम्ही जलवर्धिनीचे उल्हास परांजपे, माझे काही सहकारी मारुती उत्तेकर आणि हे सगळे आम्ही एकत्र आलो. ह्या सहकार्यामध्ये आज आपल्याकडे ह्या वाडीचे सरपंच आनंद साळवी आणि एक ग्रामसेवक संभाजी जाधव याने आम्हाला प्रेरित केलं. आम्ही त्यांच्याकडे जाऊन बसलो, सर आमच्या ह्या वाडीमध्ये अशी अशी परिस्थिती आहे की बोरवेलला हापसा हापसा मारताना एक दोन लिटरची किटली पाणी भरून अक्षरशः घरी देणं म्हणजे त्या वयस्कर माणसाला जाम त्रासदायक होतं. त्याचे काही व्हिडिओज आम्ही आमच्या म्हणजे मुलांना पाठवून त्याच्यात प्रेरित झालो आणि संभाजी जाधवसारख्या नगर आपल्या ग्रामसेवकांनी आम्हाला प्रेरित केलं. आमच्या एक पाखाडी आम्ही रोजगार हमीतून योजनेतून केली. या रोजगार हमीमध्ये आम्हाला थोडेफार पैसे काही उरले, त्याचा आम्ही युटिलाइज केलं आणि ह्या ह्या फॅरोसिमेंटच्या टाकीमध्ये त्याचं पूर्णपणे जोता बांधणं हे चार ते पाच दिवस काही मुंबईकरी जनशताब्दीने येत होते आणि संध्याकाळी जनशताब्दीने जात होते आणि दिवसभर त्या दगडा किंवा उचलून हा एक सोळा फुटाचा डाया आणि चार फीट हाईट तो एवढा डाया भरणं या इथल्या गावातल्या महिलांनी आणि माझ्या इथल्या ग्रामस्थांनी मला आम्हाला सपोर्ट केला.
क्या बात है.
मुंबईकरी प्रेरित झाले. पाखाडीचं काम असेल, आम्ही एक ज्या सिंटेक्सच्या टाकीचं काम असेल, फॅरोसिमेंटच्या टाकीचं काम असेल, गाव मुलं वेताळाची पूजा असताना चार दिवस सुट्टी करून सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत माझ्या प्रत्येक ग्रामस्थांनी इथे आज काम केलं आणि या खरे साहेबांचे फार विशेष आभारी आहे की जलवर्धिनीचं की आम्हाला एक चांगला स्कोप दाखवला. ग्रामसेवक आमचे या जे आहेत तेही आमच्याबरोबर असतात. ह्या आज परिस्थिती सर, घर प्रत्येकाच्या घराघरामध्ये पाणी आहे आणि प्रत्येकाला आम्ही घरामध्ये प पाण्याचं कनेक्शन दिलं आहे.
आज परिस्थिती काय आहे?
माझी जी वयस्कर मंडळी आहेत ती आज बाबा म्हणतात, बाबा ये आम आमच्यासाठी तू काहीतरी केलंस आणि या प्रत्येक ग्रामस्थांनी जी साथ दिली ती आज मोलाची साथ आहे आणि खरंच एक चांगलं काम आम्हाला खरे साहेब आणि जलवर्धिनी प्रतिष्ठान आणि इथल्या माझ्या वयस्कर मंडळीने आम्हाला करून दाखवलं, ही एक चांगली गोष्ट आहे.
की खरे साहेब, तुमचं रत्नागिरीमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी इथल्या तरुणांनी, इथल्या ज्येष्ठांनी, इथल्या जे गावचे नागरिक आहेत त्यांची जी काही पाण्यासाठी जी वणवण होती ती भागवण्यासाठी त्यांनी तुमच्याकडे आले.
धन्यवाद. बरोबर.
तुम्हाला काय वाटते या लोकांबद्दल?
विनायक झोरेजी आणि त्यांचे सहकारी पहिल्यांदा आम उल्हास परांजपेंना भेटले, नंतर मग ते डोंबिवलीला माझ्या निवासस्थानी आले आणि त्यांनी गावाची संपूर्ण परिस्थिती समजावून सांगितली. गेल्या साठ वर्षामध्ये इथे पाण्याचा थेंब कधी गाव गावकऱ्यांना दिसला नाही. मग आम्ही ठरवलं की ठीक, जलवर्धिनीच्या माध्यमातून आम्ही त्यांना सिमेंट, रेती आणि स्ट सिमेंट, स्टील आणि जाळ्या दिल्या आणि विनायकजींना सांगितलं की बाकीचं श्रमदान, गवंडी वगैरे सगळं तुम्ही करा. आणि अशा माध्यमातून आम्ही इथे फेरो सिमेंटची टाकी उभी केली. ही टाकी बरोबर चार दिवसामध्ये उभी राहिली. गावातल्या प्रत्येकाने ह्या टाकीकरता श्रमदान केलं, योगदान केलं. गावातले मेस्त्री वाझे हे रात्री दहा दहा वाजेपर्यंत काम करत होते. सकाळी आठ वाजता येऊन रात्री दहा वाजेपर्यंत काम होत करत होते. चिकाटीने त्यांनी काम केलं आणि ह्या सगळ्या चिकाटीचं आज जे दृश्य दिसतं आहे की समोर टाकी उभी आहे आणि खऱ्या अर्थाने हे सडेवाडी हे गाव पाण्याच्या बाबतीत सुजलाम आणि सुफलाम झालं आहे. आणि असंच त्यांनी लवकरात लवकर प्रगती करावी आणि वनसंपदा किंवा परसबाग लावून खऱ्या अर्थाने अजून सुजलाम सुफलाम करावं. आणि याचा पुढचा भाग म्हणजे आम्ही यांना आमचे प उल्हास परांजपेने जे त्यांची पाण्याच्या पाईपलाईनचा जो व्हिडिओ बघितला तर घराघरामध्ये सातशे लिटरचं ची टँक आज आम्ही ह्यांना मंजूर केले आणि ते ते करून घेतील ह्यात मला विश्वास.
क्या बात आहे, वा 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 वा. तर या अशा संस्था असतात ज्या ज्या फक्त आपण पुढे एक पाऊल टाकणं गरजेचं आहे. जर का आपण आपली इच्छाशक्ती जागृत केली तर अशा संस्था आपल्याला मदतीचा हात देऊ शकतात. हा एक आदर्शवत असा या ठिकाणी आपल्याला उदाहरण पाहायला मिळतंय. आणि नक्कीच हे सडेवाडी हे पुढे जाऊन आणखी चांगले चांगले उपक्रम हाती घेईल आणि एक चांगलं समृद्ध वाडी म्हणून एक जगाला आदर्शवत ठरेल. ग्रामीण भागामध्ये लोकांना प्रशासकीय तसं ज्ञान फार कमी असतं, मात्र तसा प्रकारचा प्रश प्रशासकीय अधिकारी जर असेल तर तो गावाला दिशा देऊ शकतो. आणि म्हणूनच इथले जे ग्रामसेवक आहेत इथल्या ग्रामपंचायतीचे सन्माननीय संभाजी जाधव साहेब यांनी खूप चांगल्या प्रकारची साथ इथल्या ग्रामस्थांना दिलेली आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल या लोकांनी आभाराचे शब्द काढलेत. संभाजी जाधव, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या तरुणांबद्दल आणि सडेवाडीबद्दल?
नाही, शासनाच्या योजना तर ह्या अ, लोकांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी असतातच. शासन वेगवेगळ्या योजना जाहीर करत असतं आणि त्या राबवण्यासाठी प्रयत्न पण करत असतं, परंतु त्याला जर गावाची साथ नाही मिळाली तर कुठली योजना व्यवस्थितपणे राबवल्या जात नाही आहे. परंतु इथं तसं झालेलं नाही आहे. गाव खरोखर पाण्याच्या अडचणीत होता. मूळ गावापासून ही सदे जो भाग आहे सडेवाडी हा बऱ्याच अंतरावर होता, त्यामुळे इथं पाण्याची प्रॉपर अशी कायमस्वरूपी व्यवस्था करणं फार कठीण होतं. परंतु गावातच लोकांनी त्यांच्याच वाडीतल्या काही विनायक झोऱ्यांसारखे जे तरुण आहेत त्यांनी पुढे येऊन त्यांच्याच सहकार्यातून त्यांनी जलसंवर्धीच्या माध्यमातून ही पाण्याची फेरोसिमेंटची मोठी एक टाकी बांधलेली आहे आणि त्याच्यात तो पाणी सोडून आता ते पाणी आपल्याला पडताना आपण बघितलेलं आहे.
तरुण
तर ते पाणी स प सगळ्यांना आता घरोघरी पोचवलंसुद्धा त्यांनी ते डो डोनर बघू न पाणी योजना राबवलेली आहे आणि घरोघरी पाणी इथं गेलेलं आहे. आता लोक त्यामध्ये आनंदी आहेत.
पाणी पाणी हा विषय हा महिलांसाठीचा अत्यंत जवळचा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय असतो. पाणी नसेल तर महिलांच्या जे मूलभूत सगळे घरा घरातली कामं आहेत ती पूर्णत्वाला जात नाहीत आणि म्हणून महिला या दूर दूरपर्यंत डोक्यावरती हंडे घेऊन आपल्याला जाताना दिसतात. कपडे धुण्यासाठी ते ओझे घेऊन आपल्या नदी किनाऱ्याला शोधत असतात, कुठेतरी पाण्याचा साठा दिसतोय का असं शोधत असतात. परंतु आज इथल्या या वाडीची परिस्थिती या तरुणांमुळे, या लोकांमुळे बदलताना दिसते. इथल्या महिलांची मानसिकता काय आहे हे नेमकं आपण जाणून घेऊया.
होय.
तुम्हाला काय वाटतं आज या इथल्या पोरांनी किंवा इथल्या लोकांनी हे जे काय तुमच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला चांगली गोष्ट वाटते.
या सडेवाडीत मला आत्ता येऊन तीस ते चाळीस वर्षे झाली. तर या सडेवाडीत काहीच म्हणजे पाण्याची सोय नव्हती किंवा लाईट नव्हती. तर आत्ता ही आमची तरुण पिढी झालीपासून ज्या ज्या घटना आम्ही चिपळूणच्या आहोत, आमचा तालुका खेडमध्ये मोडतो, तर डोक्यावरून हंडा आणायचा हा प्रश्न पडायचा. ह्या डोंगरात चढायचं कसं असं वाटायचं. त्यांची कशी आमच्या आईबापानं आम्हाला इकडे दिली ह्या गावात आणून, हेच प्रश्न पडायचं सारखं. पाण्यावर जाते वेळी जायचं सगळ्या महिलांबरोबर निघून. आता हंडा घ्यायचा डोक्यावर तर कसं घ्यायचं, काय करायचं, चालायचं कसं या दगडातून, मोठे मोठे दगड म्हणजे बडबडत आईबाबांना बडबडत यायचा, उघड दिली ह्या गावात, कायच नाही सोय ह्या गावात.
हम्म.
असं म्हणता म्हणता मोठं एक झाड आहे नदीच्या पलीकडं आल्यावर एक पालांड्यांचा वाडा भेटतो, तिथं आम्ही हंडे उतरून जरा दम टाकायचा, तिथून हंडा उचलायचं. तर आमच्या इथे एक मोठा मैदान आहे, तिथे एक वडाचं झाड आहे, त्या वडाखालच्या झाडाखाली बसायचं, जरा विश्रांती घ्यायची, त्यातला थोडा पाणी एक घोट पियाचं आणि घरापर्यंत डायरेक्ट यायचं. आणि असं करायचं, मरू दे तू पाणी.
हम्म.
पण आत्ता हे विनायक झोऱ्याने आमच्या बायकांच्या हाल अपेक्षा बघून खरोखर त्यानं आमच्या घराघरात पाणी दिला, मोरीत नळ आले, डोक्यावरचा हंडा हातात आला, कसं काय हे कळत नाही. खूप त्याचे आभार माना एवढेच कमी.
हे होते सडेवाडचे ग्रामस्थ. इथले आपण जलवर्धिनीचे जे आमचे खरे काका आहेत त्यांचा पण म मनोगत जाणलं आपण, इथल्या म ज्येष्ठांचं मनोगत जाणलं, इथल्या त्या तरुण जो विनायक झोरे ज्याच्या माध्यमातून हे सगळे लोक प्रेरित झाले त्यांचं मनोगत जाणलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलक्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या त्या या वाजे वहिनी ज्या या गावच्या सरपंच देखील राहिलेल्या आहेत, मात्र त्यांच्या सरपंचच्या कारकिर्दीमध्ये त्या जे करू शकल्या नाहीत त्या आज त्यांना त्याचं समाधान दिसतंय. आणि खरोखरच अशाच प्रकारचं एक आदर्श प्रत्येक वाडीनं आपल्या गावासमोर, गावानं, तालुक्यासमोर ठेवावं अशा प्रकारचं एक आपण एक चांगल्या प्रकारचं उदाहरण या ठिकाणी पाहू शकतो. या गावच्या तरुणांनी, इथल्या ज्येष्ठांनी जलसंचय केले, जलसंवर्धन केले, घराघरामध्ये पाणी पुरवलं, त्याचबरोबर वनसंपदा वाढावी यासाठी जवळजवळ तीन हजार रोपांची लागवड या लोकांनी केली. ती झाडं जगवण्याचा देखील खूप चांगल्या प्रकारचा प्रयत्न चालला आहे. त्याच्यामध्ये साग लागवड आहे, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या काळी मिरी, कडुलिंब अशा प्रकारचे जे झाडं आहेत यांची लागवड करून त्यांनी काही वेगळी वनसंपदा देखील निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र ही जर वाडी पाहिली तर अत्यंत गावापासून दूर आहे, थोडीशी डोंगराळ भागामध्ये आहे. इथले लोक अनेक सोयी सुविधांपासून थोडेसे दूर आहेत. मात्र यांची इच्छाशक्ती प्रबळ आहे आणि हीच इच्छाशक्ती जर जागृत झाली तर अजून इथं फार मोठा विकास होऊ शकतो. आणि जे राजकीय नेते आहेत, प्रशासकीय लोक आहेत, ज्यांच्या हातामध्ये विकासाची धुरा आहे, त्यांना हे लोक खुणावत आहेत की पहा आम्ही करू शकतो, तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही सुद्धा गावागावामध्ये विकास करू शकता. मात्र आज ही गोष्ट आहे, ही हाक आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि अनेक लोकांनी याचा आदर्श घ्यावा. ज्या लोकांना या वाडीला सहकार्य करावंसं वाटेल त्या लोकांनी यावं, या लोकांना ग्रामस्थांना सहकार्याचा मदतीचा हात द्यावा आणि ही वाडी आणखी समृद्ध कशी होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आम्ही सर्व तुम्हा सर्वांचे, या सर्व ग्रामस्थांचे, तुम्ही ज्या ज्या लोकांनी प्रयत्न करून हे सगळं वैभव उभं करण्याचा प्रयत्न करताय या तुम्हा सगळ्यांच्या मी खरोखरच अभिनंदन करतो. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्ही असंच करत राहावं अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. तर हे होते सगळे सडेवाडीचे ग्रामस्थ, खेड तालुक्यातील पोसरे गावातील सडेवाडी हे सगळे ग्रामस्थांचे आपण मनोगत ऐकले आहेत. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद. या ठिकाणी फेरो सिमेंटच्या माध्यमातून जो बंधारा बांधण्यात येणार आहे त्याचं या ठिकाणी भूमिपूजन सन्माननीय खरे साहेब जे जलवर्धनीचे एक चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी गावागावामध्ये लोकांना जलसंवर्धन आणि जलाचे पाण्याचं नियोजन कसं करावं यासाठी मार्गदर्शन करत असतात. तर या ठिकाणी भूमिपूजन झाले आणि या ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर हजार लिटर पाणी साचेल अशा प्रकारची त्या ठिकाणचं त्यांचं नियोजन आहे आणि नक्कीच हे चांगलं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
बंधारा याचं भूमिपूजन करतोय. तर हा फेरो सिमेंटच्या माध्यमातून हा बंधारा बांधला जाईल आणि जवळपास आत्ता विनायकजी आणि आम्ही कॅल्क्युलेशन काढलं तर इथे जवळजवळ पंच्याहत्तर एक हजार लिटर पाणी थांबू शकेल. तर त्याचा शुभारंभ करून आपण हा नारळ फोडतोय.
हे काय कपडे चेंज करून.